हाय हॅलो नमस्कार, मी वन अँड ओनली साहिल आपलं हार्दिक स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी नेमकं गच्चीवर आलो होतो. आमच्या गच्चीवरून एवढा भारी व्ह्यू आहे ना, तुम्हाला काय सांगू. आणि शिवाय जी जत्रा होती का आमची, ते पाळणा आहे मोठा, इथून थोडा क्लिअर व्ह्यू नसेल पण ठीक आहे, पण इथलचा व्ह्यू एकदम एकच नंबर आहे, काय सांगावं तुम्हाला. शिवाय ढगं बिगं सारे घरं दिसत आहेत, असा विषय नाही. आणि मला मी मेन व्हाईल मी इथं वरती कमून येतो माहिती का, इथं आहे ना वरती आलं का एकदम शांत शांत वाटत. आणि प्लस असं आहे ना एकदम असं हवेदार वातावरण आहे आणि एकदम भारी वारं सुटलं आहे बरं का. आणि प्लस त्याच्यात पावसाचं वातावरण झालं आहे. आणि त्याच्यात आमची इथं जे टाबर आहेत का, यांचा गेम चालला आहे मस्तपैकी. हा आपा उतरून बितरून घेऊ राहिले. आणि त्याच्यात तेवढा आणि आहे का ते दर टायमाला काही ना काही गोळ घालतो. तर ही आमची युनिक गल्ली आहे. सगळे लोक जे एकामेकाला जीवाला जीव लावतात, एकदम भारी गल्ली आहे आमची. आणि शिवाय सारी निसर्गरम्य आहे बरं का, असा विषय नाही की इथं मारण्याचे घरं आहेत, झाडं तर एवढे आहेत ना सांगता नाही यायचे, एवढे झाडं आहेत नुसते. आणि प्लस पॉईंट म्हणजे असा आहे की मी मी जेव्हा स्ट्रेसफुल असतो का तेव्हाच मी वर येतो मेन मेनली. आणि इथं आल्यावर एकदम भारी वाटतं. आणि प्लस आत्ता आहे ना याचं वातावरण झालेलं आहे पावसाचं, त्याच्यामुळं अजून भारी वाटतं. जर तुम्ही आपल्या चॅनलवर हुकून चुकून जर आले असले तर सबस्क्राईब आणि लाईक करायचं विसरू नका बरं का. आणि आपल्यासोबत राहण्यासाठी आणि आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल नोटिफिकेशनला ऑलवर देखील सेट करा. आणि प्लस लांबून आहे का लांबून आमच्या गच्चीवरून जे डोंगर आहेत का ते देखील दिसतात. आम आणि शिवाय आमची गल्ली सगळ्यात उंच गल्ली, म्हणजे उंच इमारत आहे आमची, जागाच्या बाबतीत नाही पण उंच आहे. आणि सनसेट पण एकदम भारी दिसतो याच्यावर इथं वरती. आणि शिवाय इथून वरती ना सी सी टी व्ही आणि सारींकडे नजर ठेवता येते. पा बाबा सगळं दिसत, सी सी टी व्हीची गरज नाही, कट टू कट इथून पर पन्नास मीटरच्या अंतरावर जे आहे का ते पण दिसत आहे बा. हा ती आजी सारं दिसत. तुम्ही जर कधी आले ना इथं आपल्या गल्ली गच्चीवर. आणि प्लस प प्लस पॉईंट असा आहे की आमच्या गल्ली म्हणजे आमच्या गच्चीवरून कमीत कमी अर्धा किलोमीटर लांबचं पण व्ह्यू स्पष्ट नाही दिसत, पण अंधक अंधक दिसतो थोडा का होईना. आणि इथून आमची म्हणजे जे हे आहे स्टँड आहे का ते देखील स्पष्ट दिसतं. प्लस सारे हॉटेल वगैरे पण दिसतात तिथून. आणि आणि सारा आवाज डी जे वगैरे ढोल ताशा साऱ्यांचा आवाज येतो. कुठं चालू असो इथं स्पष्ट आवाज येतो आमच्या इथं तर. असा प्लस पॉईंट. मग तुम्हाला आपली गच्ची कशी वाटली नक्की सांगा, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या ह्या ब्लॉगला कमीत कमी शेअर तर करा. ओके, चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर तवर करिता बाय बाय अँड टाटा.